Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चंद्रपूर जिल्ह्यातील उमेदच्या महिला व कर्मचारी एक लाख राख्या घेऊन मुंबईला रवाना. मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना लाडक्या बहिणीकडून एक छोटीशी भेट. शिवसेना चंद्रपूर जिल्हाप्रमुख बंडू हजारे यांनी दाखवली हिरवी झेंडी. जिल्हा परिषद चंद्रपूर प्रवेशद्वार येथून उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेमधील चंद्रपूर जिल्ह्यातील उमेदच्या महिला व कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे भाऊसाहेबांना आपल्या लाडक्या बहिणींकडून रक्षाबंधनाच्या दिवशी एक छोटीशी भेट म्हणून एक लाख राख्या सोबत घेऊन शिवसेना चंद्रपूर जिल्हाप्रमुख बंडू हजारे यांनी हिरवी झेंडी दाखवून मुंबईला रवाना केले. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिमा ठाकूर, शिवसेना भारतीय कामगार संघटना चंद्रपूर जिल्हाध्यक्ष तथा चंद्रपूर तालुका प्रमुख संतोष पारकी, महानगर प्रमुख भरत गुप्ता, वैद्यकीय कक्ष प्रमुख जिल्हा प्रमुख अरविंद धीमान, दीपक कामतवार हे सुद्धा उपस्थित राहून उमेदच्या महिला व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत मुंबईला रवाना केले. लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिला सशक्तीकरणासाठी टाकलेलं एक पाऊल म्हणजे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे सक्षमीकरण व लाडकी बहीण योजना राबवण्याचा निर्णय घेतल्याबद्दल खूप खूप आभार मानत जिल्ह्यातील लाडक्या बहिणींकडून रक्षाबंधनाच्या दिनी एक लाख राख्या घेऊन भाऊसाहेबांना एक छोटीशी भेट म्हणून आज मुंबईला रवाना झाल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो चीफ संतोष झाडे, चंद्रपूर.
मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जी लाडकी बहीण योजना काढली त्या त्या योजनेचा पुरेपूर फायदा महाराष्ट्रात महाराष्ट्रातील गरीब आणि ज्या जनसामान्यातील महिला आहे त्या महिलाच्या खात्यात आज काल परवापासून पैसे गेल्याने त्यांच्या खात्यात जमा झाल्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्याचीच परिणिती म्हणून आज चंद्रपूर जिल्ह्यातून उमेदच्या महिला हा माझा लाडका भाऊ म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना राखी बांधण्यासाठी आज रवाना होत आहे. आज आम्ही आमची महिला आघाडी जिल्हा प्रमुख प्रतिमाताई ठाकूर, शहर प्रमुख भारत गुप्ताजी, तालुका प्रमुख आमचे संतोषजी पारकी, दिमानजी आणि कामतवादी सर्वांनी आज हिरवी झेंडी देऊन त्यांना आपण आम्ही मुंबईला रवाना करणार आहोत. बस.
किती लोक जाणार आहे?
मुंबईला उमेदच्या ज्या महिला आहे, ज्या घरोघरी जाऊन म्हणजे चांगलं काम करतात, त्या बारा ते वीस तीस ते पंधरा महिला हा आज निघत आहे. त्यांना आम्ही शुभेच्छा द्यासाठी आज इथं आलेलो आहे.
असं वाटते का काही बंद होणार आहे ते?
नाही, बंद वगैरे काही होणार आहे. एकमेव असे मुख्यमंत्री त्यांनी अगोदरच बजेट करून ठेवलेला आहे. पैसा दोन वर्ष तीन वर्ष किती बी म्हणजे आज जीवा हा पैसा भेटला पाहिजे ह्याची तरतूद पूर्ण करून ठेवलेली आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.